दादा बारामतीत सायकलवर फिरायचे, माणसाने इतकं कृतघ्न असूनही राऊतांनी अजित पवारांना आरसा दाखवला. ajitpawar इतके निर्दयी होतील असं मला वाटलं नव्हतं. ज्या शरद पवार साहेबांनी आपल्याला खाऊ पिऊ घातलं, आपल्याला वाढवलं, प्रतिष्ठा मिळवून दिली, त्यांच्याच बाबतीत तुम्ही अशी वक्तव्य करणं हे योग्य नाही. या नव्या कळपात गेल्यापासून आपण लांडग्यांच्या भूमिकेत गेलेले आहात. मी त्यांना वाघाची भूमिका म्हणणारच नाही, कारण वाघाला काळीज असतं. शरद पवारांशी आपले राजकीय मतभेद असू शकतात, पण तुम्ही आज जे काही आहात, तुम्ही जे सुखाचे चार घास खात आहात ते पवारांमुळे, असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर शाब्दिक हल्ला केला. शरद पवारांनी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं नसतं तर तुम्ही कुठे असता? ajitpawar तुम्ही कोण आहात? बारामतीत तुम्ही सायकलवर फिरत होता हे आम्ही पाहिलेलं आहे. तुम्ही आज जे आहात ते शरद पवारांमुळे. पण माणसाने इतकं कृतघ्न असू नये असं म्हणत संजय राऊतांनी अजित पवारांवर निशाणा साधला आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचं एक वक्तव्य कालपासून सर चर्चेत आहे. शेवटची निवडणूक म्हणून बारामतीत काही जण भावनिक आवाहन करतील, पण त्यांची खरंच शेवटची निवडणूक कधी होईल हे माहीत नाही.
ajitpawar इतके निर्दय होतील असं मला वाटलं नाही. ज्या ताटामध्ये, ज्या माऊलीनं, ज्या साहेबांनी, पवार साहेबांनी आपल्याला खाऊ पिऊ घातलं, आपल्याला वाढवलं, आपल्याला ओळख दिली, आपल्याला प्रतिष्ठा दिली, बघा कोणी असेल, आणि तुम्ही त्यांच्याच संदर्भात अशी वक्तव्य करणं म्हणजे या नव्या कळपात गेल्यापासून आपण जे लांडग्यांच्या भूमिकेत गेलेले आहात, बरं का, मी वाघाच्या म्हणणारच नाही, वाघालाही काळीज असतं. आपण ज्या लांडग्यांच्या भूमिकेत सगळे शिरलेले आहात, ही महाराष्ट्राची परंपरा कधीच नव्हती, संस्कृती महाराष्ट्राची कधीच नव्हती. माननीय शरद पवार यांच्याशी आपले राजकीय मतभेद असू शकतात, माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्याशी आपले राजकीय मतभेद असू शकतात, पण लक्षात घ्या, आज तुम्ही जे कोणी आहात, तुमची जी काही ओळख आहे, तुम्हाला जी काही प्रतिष्ठा आहे, तुम्ही जे काही सुखाचे चार घास खाताय, तुम्ही आणि तुमचं कुटुंब, आणि तुम्ही जे काही कोट्यावध्याची जी माया जमवून राज्य करताय, ते फक्त या नेत्यांमुळे करताय आणि आपण ते त्या कुटुंबातले घटक आहात. मी काल ऐकलं की ajitpawar सांगतायत लोकांना की मोदी मला ओळखतात, मी जेव्हा मोदींना welcome करायला जातो तेव्हा मोदी माझ्याकडे बघून हसतात. अहो पण त्याच मोदींनी तुमचा 70,000 कोटीच्या सिंचन घोटाळ्यावरती सगळ्यात आधी हल्ला केला होता, हे तुम्ही विसरताय. तेच ना मोदी, तेच अमित शहा ज्यांनी तुमच्या भ्रष्टाचारावर येऊन हल्ला केला होता. आता तुमच्याकडे मोदी हसतात म्हणून तुम्हाला गुदगुल्या होत आहेत. आ काय आता शिंद्यांना गुदगुल्या होतात, माझ्या अमित शहाशी म्हणे चांगले संबंध आहेत. हे अमित शहा त्यांना तुरुंगात टाकायला निघाले होते शिंद्यांना, तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो.
मग माननीय शरद पवार असतील, प्रतिभाताई पवार असतील, त्यांचं कुटुंब असेल, ह्यांनी तुम्हाला इतक्या वर्ष ते सांभाळलं. तुम्ही कोण होता, आम्ही कोण आहोत? जर शिवसेना नसती की जर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे नसते तर आम्ही कोण आहोत? आम्ही कोणी नाही. जर शरद पवार नसते, त्यांनी इतकं मोठं साम्राज्य उभं केलं नसतं, तुम्ही ajitpawar तुम्ही कोण आहात? बारामतीत तुम्ही सायकलवरती फिरत होता, मी पाहिलेलं आहे. पण माणसानं एवढं कृतज्ञ असू नये, कृतज्ञ घलानं माणसानं कायम कृतज्ञता ठेवली पाहिजे. आता तुम्हाला रामभक्तीला तुम्ही जागताय ना, रामनामाचे गोडवे गाताय ना, मग रामाकडून आधी ही कृतज्ञता शिका आणि मग मोदीचे गोडवे गा. मोदी म्हणे आम्हाला ओळखतो. अरे मोदीला आम्ही ओळखतो, तुम्हाला मोदी ओळखतात पण मोदींना आम्ही जास्त ओळखतो. पण कालचं वक्तव्य हे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये अस्वस्थता निर्माण करणार आहे की राजकारणामध्ये कुटुंबातल्या व्यक्ती अशा प्रकारे वागू शकतात सत्तेसाठी, फायद्यासाठी. हे काल या राज्याने पाहिलं आणि हे विष, हे जे विष आहे घराघरात मनामनामध्ये पेरण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्र या भारतीय जनता पक्षाला कधी माफ करणार नाही. आज तुमची सत्ता आहे, उद्या जाईल, पण लोक रस्त्यावरून तुम्हाला तुडवतील, लक्षात घ्या. ही महाराष्ट्राला ज्या पद्धतीनं तुम्ही या खड्ड्यात घालताय, असंस्कारी करताय, बरं का, भावना शून्य करण्याचा प्रयत्न करताय, हे या राज्यात कधी घडलं नव्हतं. चला.
Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.